भेटला साप.
सबस्क्राईब करा.
Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. मी तुमचा मित्र सुमेध सालवी आपल्या याच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. सो गाईज, आम्ही आता चाललो आहे, आमच्या दीदीचा बड्डे आहे आणि बड्डे पण आहे आणि काकांनी हॉटेलसुद्धा घेतलं आहे. त्या हॉटेलची ओपनिंगसुद्धा आहे आज. तर आम्ही आता तिकडे चाललो आहे. तर चला, तुम्हाला पण दाखवतो मी. आणि आता केक वगैरे घेतो जाऊन, नाक्यावर आलो आहे, केक वगैरे घेतो जाऊन. चला. हे देखो पब्लिक, दादू आहे प्रथमेश दादा गेले केक आणायला. हे देखो, वो गए केक लाने के लिए.
हे काय नाव आहे?
काही आम्हाला रील स्टार भेटले बघा.
जिमला नाही आला सगळं, जिम मध्ये येऊन जिम नाही केली.
जिमला जिम मध्ये येऊन जिम आणि
ते आला एक्सपोज मला.
हा मग बरोबर
ए
याच्याकडे आता व्हिडिओ
आहे.
काय नाव?
घेतोय मी. थांबा, व्हिडिओ घेतो, मग तुम्हाला दाखवतो कशी व्हिडिओ.
जाऊ दे.
काहीच बघा, यांनी ना गाडी डायरेक्ट साईडला टाकलेली आहे बघा.
मर्सिडीज सोबत शूट करायचं.
डायरेक्ट आम्ही आता नदीत गेलो असतो, नदीत इकडे इकडे नदी, मग काय डायरेक्ट इकडे आहे बघा. डायरेक्ट यांनी टाकलेली साईडला रोड.
आणि हा बा आमच्या दीदीचा केक आहे बघ, आमच्या दीदीचा केक बघ.
हा यो केक हा बघा, केक घेऊन चालले. हा इकडून दिसतोय बघा, डेकोरेशन कसं मस्त केलंय ना.
5 मिनिटं तो पेट्रोल पंप आहे बघ.
भारी आहे रे. ए आम्हाला गेला मला पाय.
ए ताई,
साईड रे, साईड.
ए गेले कुठे तरी?
गाईच या बघा, फोटो काढायला घेतले आणि हा? पड्डा पड्डा.
आम्ही नाही घाबरत. ए आम्ही नाही घाबरत.
त्याला नाही पोट तो बेकार छोट.
आणि ज्याला आहे पण
एअरबॅग फक्त मागड्या गाडीलाच असतात.
आणि कमी करायला मग घासतात, कमी करायला घासतात, कमी करायला घासतात, कमी कर.
काय नाही लागत, काय नाही, काय गरज नाही पडत, काय गरज नाही पडत. ए साईड
भेटला साप.
गांडूल.
ए इकडं.
ए अरे दादा फेक जा, ए फेक जा.
बाई, साप बघा, बर्थडेला आलाय साप.
मारला का जेवण ते?
बर्थडेला साप आलाय.
हे मारला का जेवण ते? नाही नाही, मारलं ना. मारून टाका. अरे पाय खाली.
ए अंकल, ए अंकल, साप हा बघ. साप रेस्क्यू करतो का? Contact number.
काकाच्या मोबाईल मध्ये
बाबू डान्स कर. बाबू.
तू स्वतः आर्टिस्ट आणि हे बघ बाहेर.
बोल गेले.
Hello guys, hello guys, hello guys, like
पुढचे दोन पण, पुढचे दोन पण केले.
बनवले ना.
दात बघायचे, दात दात.
बघा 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 बघा, इकडे दाखव.
तीत बघू, तीत बघू.
बोल 30,000, 30,000, बोल 30,000, बोल 30,000, 30,000.
गोलू, धर धर त्याला, धर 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 धर. त्याला बोल धरू का? त्याला बोल धरू का? गोली गोली, त्याला बोल धरू का?
Hello hello hello, चला ये, फोटो झाले. Hello guys, hello guys, hello guys. अरे इकोण आहे?
समू.
भेटली, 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 भेटली.
बोललो तुला दादा, चल गाडीमध्ये.
काही पका पका होतो पकव्या पकव्या.
गाईज.
हे बघ, शाहीलला चायनावाल्याने दिली.
टी शर्ट वर लिहिले चायनावाल्यांनी शिवी.
शाव म्याव.
ए कॉर्नर.
Yes, foreigner.
मगापासून आवाज येतो तुला काय?
काही फॉरेनर, फॉरेनर मराठीत बोलतात, फॉरेनर मराठीत बोलतात. Speak in Marathi.
काय बोलता?
ट्रम्प तात्याचे नाते.
कुमारी अद्विता हिच्या दुसऱ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण येथे उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे सानवी परिवारातर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
हे भारी.
कुमारी अद्विता हिच्या हस्ते उद्घाटन होणार आहे.
तू येडाय का रे तू? येडाय का रे?
अपने घर पे जाओ ना सेठ, जल्दी जाओ ना.
थंडा वाटप चालू आहे, थंडा वाटप चालू आहे.
अरे बाई, मी स्टोरी लाईक केली हे बघ, सोना शेठ 60 हे बघ. ते एक तास लागतो, मग थोडं थांबायला लागतो. तर बघा गाईज कसे जेवत आहेत श्रावण म्हणून बघा वर्षाच पाडला बोलतात.
त्याचा श्रावण आहे बघा.
सोयाबीन आहे.
काय कोणती नदी? Hi guys.
मागच्या दाखव ना, मागच्या पोता दाखव ना तिकडे. ते दाखव ना.
बर्थडेला आला दारू पिऊन. One bottle to glass. Sagar Sheth मलसडीचे मालक.
बुदली काय, बुदली काय.
दुधली गँग. ए कोण?
वाजवा, ही वाजवा, ही वाजवा, चाटी वाजवा, चाटी चाटी वाजवा.
गाईज केस बघा.
मी मोजून दाखवू शकतो. ए, मी मोजून दाखवू
हा, केस मग तेल लावून घसरगुंडी केला.
मी मोजून दाखवू शकतो. ए, मी मोजून दाखवू शकतो. मी मोजून दाखवू शकतो.
तेल लावून घसरगुंडी केला याची.
Guys, have some drink.
बेवडा.
तू बोल ना, सबका टाइम आएगा. बोल ना, सबका टाइम आएगा.
आज कुत्ते का दिन आएगा, इस दिन किसका आएगा?
ए, मेरा.
मग तू कोण आहे?
कुत्ता हूँ भाई मैं बस.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
परत बोल, मैं हूँ. जोरात बोल, मैं हूँ
डॉन.
उस.
ए, ते पडल, ए, पडल. यो बाय, यो पण. ए, लागते ते.
कोणाला म्हणून थांबलो.
जा, चल जा.
कर यार.
Bye bye guys.
हॉटेलवर यायला बोल. गाईज, आम्ही हॉटेल चालू केलंय, लवकरच तुम्ही आमच्या व्हिजिटला या.
विजिटला या. ए उपा उया, जय बजरंगा.
अरे याच्यावर बस ना, याच्यावर. राहू दे, राहू दे, राहू दे. बाहेरचं ना, बाहेरचं ना. तो राहू दे आपला, उद्याच्या राहील ना. चल bye, thank you for guys for coming.
उपा हुया, जय बजरंगा.
येतो सर्व घ्या.
घेतला.
आता आम्ही निघालोय आणि सगळं आता बर्थडे वगैरे सगळं झालं, सेलिब्रेशन झालं, हॉटेलची ओपनिंग पण झाली. तुम्हाला कसं वाटलं सेलिब्रेशन पण, आमचं बर्थडे कसा वाटला आणि ओपनिंग आमचं हॉटेल पण कसं वाटलं हे कमेंट्स मध्ये नक्की सांगा.
आमचा डान्स कसा वाटला?
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हॉटेलला नक्की भेट द्या, आमच्या हॉटेलला नक्की भेट द्या, हॉटेलला नक्की भेट द्या.
बाय बाय. आणि हॉटेलला एकदा नक्की भेट. Karjat Kadav road, Neelgagan hotel.